प्रिय श्रोते हो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि सूक्ष्म विषय जाणून घेणार आहोत. सद्गुरूकडून नाम घेणे का श्रेयस्कर आहे? आपण सर्वच ईश्वराला शोधत असतो, त्याचं नाम जपत असतो. पण हे नाम जेव्हा सद्गुरूंच्या हस्ते, सद्गुरूंच्या संकल्पातून घेतलं जातं, तेव्हा त्याची परिणामकारकता हजारो पटींनी वाढते. कारण सद्गुरू म्हणजे केवळ ज्ञानी नव्हे, तर ईश्वराच्या चेतनेचा जिवंत वाहक. संतांनी सांगितलंय, गुरुविन ज्ञान नाही, ज्ञानविन हरी नाही. म्हणजेच गुरुशिवाय खरी आध्यात्मिक दिशा मिळत नाही आणि त्या ज्ञानाशिवाय ईश्वराचा अनुभवही होत नाही. जेव्हा सद्गुरू आपल्या शिष्याला नाम देतात, तेव्हा ते फक्त शब्द देत नाहीत, ते त्या नामात आपल्या अनुभूतीचा, आपल्या संकल्पशक्तीचा दिव्य स्पर्श मिसळतात. त्या क्षणी शिष्याच्या अंतःकरणात एक सूक्ष्म परिवर्तन घडतं, जणू एखादं बीज सुपीक मातीत पडतं आणि अंकुर फुटतो. सद्गुरूकडून घेतलेलं नाम म्हणजे जणू परमात्म्याशी जोडलेली जिवंत तार. स्वतःच्या मनाने घेतलेलं नाम देखील चांगलं असतं, पण ते फक्त उच्चार राहतात. तर सद्गुरूंच्या कृपेने घेतलेलं नाम म्हणजे अनुभवाचा प्रवाह. संत तुकाराम महाराज म्हणतात, गुरुशिवाय कोण करी उद्धार, तारणहार तोची नाथ निरंकार. सद्गुरूंचं काम म्हणजे अंधारात चालणाऱ्या शिष्याच्या हातात दीप देणं. नाम हे दीप आहे, पण त्याला प्रज्वलित करायचं काम सद्गुरू करतात. त्यांच्या कृपेने नाम जागृत होतं आणि मग ते नाम हळूहळू शिष्याच्या चित्ताला निर्मळ करून त्याला परमात्म्याशी एकरूप करतं. सद्गुरू आपल्याला फक्त नाम देत नाहीत, तर त्या नामाचं अर्थ, शक्ती आणि साधना समजावून देतात. त्यांचा प्रत्येक शब्द, प्रत्येक दर्शन म्हणजे एक प्रकारचा आध्यात्मिक विद्युत प्रवाह. म्हणूनच संत म्हणतात, गुरुकृपा झरतो अमृतरस, त्यातूनच उमटे नामाचा प्रकाश. नाम हे दिव्य असतं, पण त्याची ओळख गुरूंच्या कृपेनेच होते. जसं सूर्यप्रकाश सर्वत्र असतो, पण डोळे बंद असतील तर प्रकाश जाणवत नाही, त्याचप्रमाणे नाम सर्वत्र आहे, पण सद्गुरू ते डोळे उघडतात, जेणेकरून आपल्याला तो प्रकाश दिसतो. सद्गुरू म्हणजे तो सजीव सेतू, जो जीवाला परमात्म्याशी जोडतो. त्यांचं नामोपदेश हे केवळ संस्कार नसून ती आत्मजागृतीची प्रक्रिया आहे. त्या क्षणी शिष्याच्या अंतरात मीपणाचं आवरण गळून पडतं आणि तो प्रकट होतो. जेव्हा नाम सद्गुरूकडून घेतलं जातं, तेव्हा त्याचं जप करणं ही केवळ साधना राहत नाही, ती होते भक्ती, ती होते प्रेम, ती होते आत्मसमर्पण. मग नाम फक्त ध्वनी राहत नाही, ते बनतं अनुभूतीचं स्वरूप. संत एकनाथ महाराज म्हणतात, गुरुची दावी नामाचा मोल, तयाची कृपा हाची ठेवा बोल. गुरुशिवाय नामाचं खऱ्या अर्थानं मोल कोण सांगणार? कारण त्यांनीच त्या नामाची परम अनुभूती घेतलेली असते.
जसं एखादा दीप दुसऱ्याला उजळवतो, तसं सद्गुरू आपल्या अंतःप्रकाशाने शिष्याचं जीवन उजळवतात. म्हणूनच आपल्याकडे म्हणतात, नाम घ्यावे ते सद्गुरूंकडूनच, कारण त्या क्षणी आपण केवळ शब्द घेत नाही, तर एक दिव्य संकल्प, एक आध्यात्मिक वारसा स्वीकारतो. आणि मग त्या नामाचा जप करताना प्रत्येक उच्चारात आपल्याला गुरूंचं स्मरण होतं, त्यांची कृपा जाणवते आणि आपोआपच ईश्वराशी एकरूप होण्याची वाट सुकर होते. शेवटी लक्षात ठेवा, सद्गुरू हा मार्ग आहे, नाम हे साधन आहे आणि परमात्मा हा ध्येय. ही तिन्ही तत्व जेव्हा एकत्र येतात तेव्हाच खरी आध्यात्मिक यात्रा सुरू होते. म्हणून मित्रांनो, आपल्या अंतःकरणातून श्रद्धेने आणि विनम्रतेने सद्गुरूंकडे जाऊन म्हणूया, माझ्या जीवनातही तुझी प्रकाश दे, नाम दे आणि त्या नामात मी हरवू दे. सद्गुरूकडून घेतलेलं नाम हेच आपल्या आत्म्याचं द्वार उघडतं आणि त्याच्या पलीकडे असतो तोच अनंत परमात्मा. ओम शांतीः शांतीः शांतीः.